श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज Kinkrant, Kinkrant म्हणजेच करिदिन आणि आजच्या दिवशी काही चुका नक्की टाळा, नाहीतर पश्चातापाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. तर कोणत्या गोष्टी आहेत ते आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी या आपल्या या Desk Marathi चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण भक्तिमय चॅनल आपला आहे आणि या चॅनलवरती आपण नेहमीच भक्तिमय व्हिडिओ पाहत असतो. आता ग्रहांचा राजा जो सूर्यदेव आहे, मकर राशीत प्रवेश केल्यानंतर खऱ्या अर्थाने नव्या वर्षाला सुरुवात होते. देशभरामध्ये मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या साजऱ्या प्रमाणात केला गेला. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती Kinkrant आणि शुक्ल पक्ष पक्ष जो आहे पौष शुक्ल पक्ष षष्टीच्या दिवशी Kinkrant म्हणजेच करिदिन मानला जातो. या दिवशी चांगल्या कामाला शुभारंभ करत नाहीत अशी मान्यता आहे. आता Kinkrant जी आहे ती Kinkrant नक्कीच या दिवशी काय करायचं काय करायचं काय करायचं नाही हे नक्कीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तर दुसऱ्या दिवशी जे Kinkrant म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी Kinkrant असते आणि पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता, तो लोकांना त्रास देत होता. त्याचं वध देवी संक्रांतीनं रूप घेऊन संक्रासुराला मारण्यासाठी घेतला आणि देवीनं मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा एका राक्षसाचा वध केला, त्याचं नाव किंक्रासूर. संक्रासूर आणि किंक्रासूर राक्षसांना मारलं त्या देवीने आणि म्हणूनच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासुराला मारल्यामुळे Kinkrant हा सण साजरा केला जातो. लोकां लोकांची त्याच्या जाचापासून त्या देवीने सुटका केली म्हणून दिवस Kinkrant म्हणून साजरा केला जातो. आता या दिवसाला पंचांगकर्ते जे आहे ते करिदिन असं सुद्धा म्हणतात. आता या गोष्टी नक्कीच या दिवशी करू नका, कारण हे अशुभ आहे असं मानलं जातं. तर कोणतंही शुभ काम अजिबात करायचं नाही. स्वयंपाक आजच्या दिवशी स्वयंपाकघरात काहीच कापाकापी करायची नाही. शिवाय अनेक ठिकाणी आजच्या दिवशी तिळगुळ वाटला सुद्धा जात नाही. कोणी तिळगुळ घेतला तर घेऊ नये, कुणाला वाटू सुद्धा नाही. या गोष्टी अजिबात करू नका. महाराष्ट्रात या दिवशी महिला शेणात हात घालत नाही. शिवाय या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. तर काही ठिकाणी बेसनाचं धिरडं करण्याची परंपरा आहे. त्याच्याशिवाय घरातून केस काढण्याआधी महिलांनी वेणी फणी काय करायचे असेल ते करून घ्यायचं, कारण मोकळ्या केसांनी किंक्रातीला काम करणं वर्ज्य मानलं जातं. घरात कटकट करायची नाही असं म्हणतात की दूरचा प्रवास सुद्धा टाळायचा आहे. देवाला आजच्या दिवशी नामस्मरण करायचं आहे, गोडधोडाचा नैवेद्य घालायचा आहे, सर्वांशी आदराने वागायचे, आपली कुलदैवत असेल तिचं नामस्मरण करून पूजाविधी करायचा आहे. आजच्या दिवशी अनेक ठिकाणी घरासमोर शेणाचे गोळे करून त्याची पूजा केली जाते. तर या गोष्टी नक्कीच आपण करू नका. कोणाला तिळगुळ देऊ सुद्धा नका, सो कोणाचा घेऊ नका असं आजच्या या दिवशी किंक्रांतीच्या दिवशी मानलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे डिस्क्लेमर जे आहे ते की ज्योतिषशास्त्रावर शास्त्रावर आधारित असलेली ही माहिती केवळ आपल्या माहितीसाठी आहे आणि Desk Marathi चॅनल या गोष्टींना कुठेही दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा कोणती गोष्ट जाणून घेण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या.